या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयात वॉक विथ the world या विद्यार्थी व्यासपीठाच्या माध्यमातून अभिज्ञान पंचवीस हा प्रेरणादायी उपक्रम यावर्षी साजरा होत आहे. या कार्यक्रमातून देश विदेशातील ख्यातमान व्यक्तींशी संवाद साधत तरुणाईला दिशा देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वॉक विथ the world या विद्यार्थी व्यासपीठामार्फत गेली बारा वर्ष अभिज्ञान ही मालिका राबवली जात आहे. तंत्रज्ञान, कला, समाजकारण, साहित्य, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवर या व्यासपीठावर विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. यंदाच्या अभिज्ञान पंचवीसमध्ये भारताचे निवृत्त लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस, विचारवंत संदीप वासलेकर, क्विक हिलचे प्रमुख संजय काटकर, ब्लॉगर व ब्रॉडकास्टर चिन्मय गव्हाणकर, अभिनेते अभिनय बेर्डे आणि पत्रकार विलास बडे मार्गदर्शन करणार आहेत. हा कार्यक्रम रविवारी दोन नोव्हेंबर रोजी कोल्हापुरातील आनंद भवन सायबर महाविद्यालयात सकाळी ते संध्याकाळी पाच या वेळेत होणार आहे. कोल्हापुरातील तरुणाईनं आणि व्यावसायिकांनी या प्रेरणादायी पर्वात सहभागी व्हावं असं आवाहन संचालक डॉक्टर मोहन वनरोड्डी यांनी केलं आहे. तरुणाईला नवा दृष्टिकोन, विचाराचं नवं व्यासपीठ अभिज्ञान पंचवीस घेऊन येत आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी कोल्हापुरातील आनंद भवन सायबर महाविद्यालयात सकाळी ते संध्याकाळी पाच या वेळेत होणार आहे. कोल्हापुरातील तरुणाईनं आणि व्यावसायिकांनी या प्रेरणादायी पर्वात सहभागी व्हावं असं आवाहन संचालक डॉक्टर मोहन वनरोड्डी यांनी केलं आहे. तरुणाईला नवा दृष्टिकोन, विचाराचं नवं व्यासपीठ अभिज्ञान पंचवीस घेऊन येत आहे प्रेरणाचा नवा प्रवास. देश विदेशातील मान्यवरांचा सहभाग आणि विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनाची अनोखी संधी.